बागेश्वरी साखर कारखाना स्फोट प्रकरणी पोलीस अधीक्षकांची महत्त्वाची माहिती. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सल्फरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती. घटनेत जखमी झालेल्या कामगारावर रुग्णालयात उपचार सुरू. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला. घटनेला जो जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल, पोलीस अधीक्षकांची प्रतिक्रिया. परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात झालेल्या स्फोटात 2 जणांचा मृत्यू झाला असून एक जण जखमी झाला आहे. जखमी कामगारांवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी आज दिनांक 27 शुक्रवारी रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. अप्पर पोलीस अधीक्षकांकडून घटनास्थळी भेट देण्यात आली असून या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असल्याचं पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल म्हणाले. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असता सल्फरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या प्रकरणी तपास सुरू असून हलगर्जीपणा करणाऱ्यावर गुन्हा दाखल होणार असंही पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. कारखान्यात झालेल्या स्फोटाच्या घटनेला जो जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. घटना का घडली याची माहिती उद्योग निरीक्षकांच्या अहवालात स्पष्ट होईल असं देखील बन्सल म्हणाले.
काल संध्याकाळी परतूर येथे एक साखर कारखाना आहे बागेश्वरी नावाचा, त्याच्यामध्ये विस्फोट ही घटना घडली होती, ज्यामध्ये दोन कामगार मृत्यू झालेली आहे. तसेच अजून एक कामगार जखमी आहे, हॉस्पिटलला भरती आहे, पण सुदैवाने तो आउट ऑफ डेंजर आहे. पण त्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तिकडे ताबडतोब दखल घेतलेली आहे. ॲडिशनल SP नी पण तिकडे भेट दिलेली आहे आणि ADR दाखल करून आम्ही त्याचा तपास सुरू केला आहे. PM झालेला आहे आणि आता इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरनी पण तिकडे त्याची रिपोर्ट इन्स्पेक्शन केली आहे आणि त्याची रिपोर्ट घेऊन त्या आधारे जो जो त्याच्यामध्ये ज्याची हलगर्जी आहे किंवा दोष आहे त्याच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करण्याची कारवाई आता सुरू आहे.
आपल्यापर्यंत नेमकं कारण काय आहे?
अजून डिटेल्ड कारण इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरची रिपोर्टमध्ये कळेल, पण प्रायमा फेसी जो घटनास्थळावरून किंवा साक्षीदाराच्या जबाबावरून दिसतो त्यातून सल्फर टाकताना त्या बॉयलरमध्ये मशीनमध्ये जो स्टीम होती, भाप अगोदर निघाली पाहिजे होती, ते नाही काढल्यामुळे ते भाप आणि सल्फर मिक्स झाल्यामुळे विस्फोट झाला असा प्रायमा फेसी माहिती भेटली आहे. आणि एक्झॅक्ट कारण काय ते इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरच्या रिपोर्ट नंतर कळेल.